महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीनंतर सातत्यानं इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन अर्थात evm वर आरोपांच्या बंदुकांच्या फैरी झाडणाऱ्या विरोधकांनी आता त्या मशीनवरची बंदूक हटवली आणि ती मतदार यादीकडे वळवली आहे. नेमकं काय घडतंय राजधानी दिल्लीत, समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी, खासदार संजय राऊत आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी एकत्रित घेतलेल्या पत्रकार परिषदेत हे सगळे नेते evm वर चकार शब्द बोलले नाहीत, तर त्यांनी आज महाराष्ट्रातल्या मतदार यादीवर आकडेवारीनिशी ठळक प्रश्नचिन्हच उपस्थित केलं. हे प्रश्नचिन्ह उपस्थित करताना राहुल गांधींनी स्क्रीनवर छोटं प्रेझेंटेशन दाखवलं. त्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो आणि कोट छापला होता. निवडणूक आयोगानं महाराष्ट्राची एकत्रित मतदार यादी सर्व पक्षांना द्यावी, त्यावरून अभ्यास करतोय. महाराष्ट्राच्या बाबतीत वाईटच बोलायचं झालं तर निवडणूक आयोगानं मतदार यादीत परस्पर हेराफेरी केली असंच म्हणावं लागेल, असा आरोप राहुल गांधींनी केलाय. महाराष्ट्रात 2019 ते 2024 दरम्यान 32 लाख मतदार वाढलेत, पण 2024च्या लोकसभा निवडणुका आणि विधानसभा निवडणुकी दरम्यान 5च महिन्यांमध्ये तब्बल 39 लाख मतदार वाढलेत. हे कसं घडलं याचं उत्तर निवडणूक आयोगानं आम्हाला द्यावं अशी मागणी राहुल गांधी, संजय राऊत आणि सुप्रिया सुळे यांनी केली. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीदरम्यान महाराष्ट्रात अख्ख्या हिमाचल प्रदेशातल्या मतदारांच्या संख्येएवढी मतदारसंघ वाढली असा दावा राहुल गांधींनी केलाय. कामठी मतदारसंघात काँग्रेसला लोकसभा निवडणुकीदरम्यान 1,19,000 मतं मिळाली होती. ती विधानसभा निवडणुकीत कमी झाली नाहीत, पण तिथं विधानसभा निवडणुकीदरम्यान 35,000 मतदार वाढले. ती सगळी मतं भाजपला मिळाली. हे कसं घडलं असा सवालही राहुल गांधींनी केलाय. महाराष्ट्रातल्या मतदार यादीतून दलित, मुस्लिम, आदिवासी यांची नावं अनेक मतदारसंघातून वगळली गेली, हे आमच्या निदर्शनास आलंय असा दावाही गांधींनी केलाय. राहुल गांधींच्या सगळ्या दाव्यांना संजय राऊत आणि सुप्रिया सुळे यांनी दुजोरा दिलाय. पण आजच्या अख्ख्या प्रेस कॉन्फरन्समध्ये राहुल गांधी, संजय राऊत किंवा सुप्रिया सुळे यांनी इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन अर्थात evm बद्दल चकार शब्दही उच्चारला नाही किंवा त्याविषयी तक्रार देखील केली नाही. लोकसभा निवडणुकीनंतर त्याचबरोबर हरियाणा आणि महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर सर्व विरोधकांनी evm घोटाळ्याचा आरोपाची राळ उठवली होती, परंतु निवडणूक आयोगानं वेळोवेळी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये ते आरोप ठामपणे फेटाळून लावत होते. त्यानंतर आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत राहुल गांधी, संजय राऊत किंवा सुप्रिया सुळे यांनी evm वरची आरोपाची बंदूक हटवली आणि ती महाराष्ट्रातल्या मतदार यादीकडे वळवली. सध्या तरी असंच चित्र आहे. आता या आरोपाला निवडणूक आयोग कशा प्रकारे उत्तर देतं ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.